हाय, हॅलो, नमस्कार आणि जय भीम. तर अ, दोन दिवसावर बाबासाहेबांची जयंती आली आहे आणि त्यानिमित्ताने बरेचसे प्रोग्राम आयोजित केलेत. तर अ, इथे खूप मोठा ग्राउंड आहे आमच्या इथे जवळ, तर तिकडे ना खूप सारे प्रोग्राम्स असतात. तर अ, खूप छान मंडप बांधला आहे, छान डेकोरेशन आहे. आता मी तुम्हाला आत जाऊन दाखवते. खूप चांगला प्रतिसाद असतो. अ, त्यानिमित्ताने सगळं एकत्र येतो, मज्जा येते, थोडे छान वाटतं. आज पैठणीचा कार्यक्रम आहे, तर अ, पहिल्यांदा छान पूजा वगैरे झाली आणि अ, थोडे लोकांची भाषणं झाली आणि आता पैठणीचा कार्यक्रम चालू झाला आहे. तर अ, खूप छान वाटलं लोकांना भेटून. पहिल्यांदाच खरं तर आम्ही इतक्या वर्ष इथे पण अ, फार जाणं झालं नाही आणि पहिल्यांदाच आता मज्जा आली. खूप छान प्रतिसाद होता, सगळ्या एज ग्रुपच्या बायका होत्या आणि त्यानिमित्ताने ना बाहेर पडलं की असं छान वाटतं. आणि मला थोडा वेळ खेळता आलं, नंतर सार्थक थोडा अ, रडायला लागला, कारण दुपारी तो झोपला नव्हता, त्यामुळे तोची थोडंसं किरकिर चालू होती. मग जास्त वेळ आम्हाला खेळता नाही आलं, पण जे काही वेळ आम्हाला तिथे मिळाला म्हणजे मला जयंतीच्या कार्यक्रमातला बायकांचा उत्साह मस्त असतो. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने जयंती साजरी करतात मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे काय प्रोग्राम असतात ते पण सांगा. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा नक्की.